तहसील कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे दिनांक 21 डिसेंबर रोजी तहसीलदार पियुष चिवंडे यांच्या दालनात न्याय मागण्याकरता तालुक्यातील पिंपळगाव निपाणी तसेच सालोड, मंगरूळ चव्हाळा, शिंगणापूर, शिवणी रसुलापूर येथील शेतकऱ्यांना समृद्धी महामार्ग यामुळे शेत शिवारातील पांदण रस्ते, पाऊलसगर, पायवाट पूर्णतः बंद करण्यात येत असून शेतीसाठी वहिवाटीचे मार्ग पूर्णतः बंद करून होत असलेल्या अन्यायाविरुद्ध तालुका दंडाधिकारी पियुष चिवंडे यांच्या दालनात न्याय मागण्याकरता निवेदन देण्यात आले. शेतीच्या वहिवाटीचे रस्ते तयार करून द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख डॉक्टर प्रमोद कठाळे, तालुका प्रमुख विष्णुपंत तीरमारे तसेच शेकडो शेतकऱ्यांनी भविष्यात आंदोलन छेडण्यात येईल, जर मागण्या मान्य झाल्या नाही तर समृद्धी महामार्ग चालू देणार नाही असा इशारा यावेळी दिला.
आज शिवसेनेच्या वतीने तालुक्यातील शेतकऱ्याचे समृद्धी मार्गामुळे जे वहिवाटीचे रोड बंद झालेले आहे ते पूर्ववत करण्याकरता तहसीलदार साहेबांना आम्ही आज निवेदन दिलेले आहे. शेतकऱ्याचे पांदन रस्ते, शिवाडी रस्ते, पौलसगर हे समृद्धी मार्गाचा मोठा रोड झाल्यामुळे ते पूर्णतः बंद केलेले आहे. शेतकरी हा विवचनेत सापडलेला आहे की आपण शेती कशी करायची. शेती पडीत राहायच्या मार्गावर आहे. हे ताबडतोब जर दुरुस्त नाही झाले तर शेतकऱ्याला त्या शेतात जाऊ शकत नाही. तरी शासनाने किंवा समृद्धी महामार्गाने त्या कंपनीने हे शेतकऱ्यांना ते पांदन रस्ते व शिवार मार्ग व पाऊल सगरे दुरुस्त करावे याकरता आम्ही शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख, शहर प्रमुख, पिंपळगावचे शेतकरी व तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व आज शिवतहसीलदारांना निवेदन दिले आहे. याची ताबडतोब जर यांची दखल घेतली गेली नाही तर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचे आम्ही ठरवलेले आहे.
Umesh Chaukhade, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.